उल्हासनगरमधील नेताजी चौक परिसरात एका टोळीने तलवार आणि चॉपर घेऊन गोंधळ घातल्याची धक्कादायक घटना घडली. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्यामुळे परिसरात तीव्र खळबळ उडाली. सनी सोनकर नावाचा तरुण नेताजी चौक परिसरात मोमोजचं स्टॉल लावतो. 2 दिवसापूर्वी काही तरुण मोमोज खाण्यासाठी तिथे आले होते आणि त्यांच्यात पैसे देण्यावरून वाद झाला. दुपारी वाद मिटला होता, मात्र सायंकाळी पुन्हा वाद उफाळून आला. आरोपी तरुण दुचाकीवरून थेट सनीच्या घरात घुसले आणि त्यांनी तलवार आणि चॉपरने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. या हल्ल्यात एका महिलेला किरकोळ दुखापत झाली. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या प्रकरणी हिललाईन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास पोलीस करत आहेत. Bureau report, 3D news, Ulhasnagar.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.